हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या नवीन व्हिडिओमध्ये मी विद्या तुमचा सहर्ष स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत असे लाडू की जे मुलांच्या पोषणासाठी, त्याचबरोबर उपवासामध्ये, आणि हा एक लाडू असा आहे की जो एक मुलांनी सकाळी खाल्ला तर दिवसभर मुलांच्या पोषणाची किंवा मुलांना पूर्णपणे कॅल्शियम मिळतंय किंवा नाही या गोष्टींची किंवा इतर कुठल्याही मुलांच्या समस्यांची काळजी सोडून द्या आणि हे लाडू एकदा नक्की बनवा. इथे 1-1 कप इतके काजू आणि बदाम आणि पाव कप इतकं अक्रोड आणि पिस्ते घेतले आहे आणि इथे हे सगळे सीड्स मी जवळपास 100-100 ग्रॅम घेतले आहे आणि 1.5 कप इतकं सुकं खोबरं. हे सीड्स आपण सगळे ड्राय रोस्ट करून घेणार आहोत. आता हे काजू, बदाम आणि अक्रोड, पिस्ता आणि आपण जे सीड्स बघितले आहे ते सगळे आपण ड्राय रोस्ट करून घेऊयात. इथे आपण सूर्यफुलाच्या बिया, फ्लॅक्स सीड्स म्हणजे अळशी, भोपळ्याच्या बिया, खजुराच्या बिया, टरबुजाच्या बिया 100 ग्रॅम इतक्या घेतलेल्या आहेत. आपण घेतलेल्या सर्व बियांमध्ये व्हिटॅमिन ई, अँटीऑक्सिडंट, झिंक आणि संक्रमणाशी लढण्याची शक्ती असते. त्याचप्रमाणे ओमेगा-3 फॅटी ॲसिड यांचा चांगला स्रोत आहे. याने हृदयाचे आरोग्य सुधारते, त्वचा निरोगी राहते. तसेच या सर्व सीड्सच्या सेवनाने आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते. त्याचप्रमाणे हाडे मजबूत होतात, केस, त्वचा आणि इतरही बऱ्याच गोष्टींसाठी या सीड्स आपल्या शरीरासाठी एक पोषण तत्वाचे काम करतात. त्यामुळे आहारात सीड्स असणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपण या सुपर हेल्दी, टेस्टी आणि त्याचप्रमाणे अतिशय पौष्टिक अशा लाडूंमध्ये ह्या सगळ्या सीड्सचा समावेश करणार आहोत. यामध्ये तुम्ही जर कुठल्याही सीड्स खात नसाल उपवासामध्ये तर तुम्ही त्या स्किप करू शकता, जर उपवासासाठी तुम्हाला हे लाडू बनवायचे असतील तर. नाहीतर फक्त आणि फक्त मुलांच्या पोषणाचा विचार करून तुम्हाला हे लाडू बनवायचे असतील तर तुम्ही ह्या सगळ्या सीड्सचा समावेश यामध्ये जरूर करा. यामध्ये आता मी 100-100 ग्रॅम इतके सफेद तीळ आणि अळीव घेतलेले आहे, तेही आपण छान ड्राय रोस्ट करून घेऊया. आता इथे जवळपास मी 1.5 कप इतकं सुकं खोबरं घेतलं आहे आणि तेही मी असं छान ड्राय रोस्ट करून घेणार आहे. आता हे सगळे जिन्नस आपली छान ड्राय रोस्ट झाल्यानंतर आपण हे सगळे जे पदार्थ आहेत जे आपण लाडूमध्ये घालणार आहोत ते छान बारीक वाटून घेणार आहोत. इथे मी जवळपास 2 कप इतका मखाणा घेतलेला आहे. साधारणतः हा मखाणा असेल 200 ग्रॅम मखाणा आहे. हा सगळा आपण छान ड्राय रोस्ट करून घेऊया.
आता हे सगळे जे आपले सीड्स आणि काजू बदाम आहे छान थंड झालेले आहेत. आता हे मी फूड प्रोसेसरमध्ये घालून छान याची बारीक पेस्ट पावडर करून घेणार आहेत. तुमच्याकडे फूड प्रोसेसर नसेल तर तुम्ही मिक्सरमध्येही याची छान पावडर करून घेऊ शकता. आता हे सगळे जे आपले पदार्थ आहेत ते छान आपण अशा प्रकारे बारीक वाटून घेतलेले आहे. आता यामध्ये जाणार आहे अर्धा किलो इतका खजूर. इथे मी काळी खजूर घेतलेली आहे. आता खजूर आपण छान बारीक वाटून घेऊया आणि एका कढईमध्ये साधारण 4 चमचे इतकं तूप घालून आपण वाटून घेतलेला सगळा खजूर आहे, जो आपण बिया काढून वाटून घेतला आहे, तो खजूर आपण ह्या तुपामध्ये घालून छान परतवून घेणार आहोत, छान सॉफ्ट करून घेणार आहोत, जेणेकरून तो लाडूमध्ये चांगल्या प्रकारे आपल्याला मिक्स करता येईल. इथे आपण लाडूमध्ये साखर, गूळ किंवा कुठल्याही गोड पदार्थाचा वापर न करता अगदी हेल्दी अशा पद्धतीने हे लाडू बनवणार आहोत. त्यामुळे जे डाएट कॉन्शियस लोक असतील तेही या लाडूंचा समावेश त्यांच्या आहारात नक्कीच करू शकता. इथे मी आणखीन 2 चमचे इतकं तूप घेतलेलं आहे. आता या तुपामध्ये मी साधारण 1 कप इतकं डिंक घालून घेणार आहे आणि डिंक छान फुलेपर्यंत आपण ते ह्या तुपामध्ये परतवून घेणार आहोत. डिंक आपल्या पोषणामध्ये अतिशय महत्त्वाचा घटक आहे. डिंकामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असल्यामुळे ती रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, हाडे मजबूत ठेवण्यास मदत करते, पचनक्रिया सुधारते आणि बाळंतपणात तर डिंकाचं एक वेगळंच महत्त्व आहे. बाळंतपणात बाळंतीण बाईला हे डिंकाचे लाडू विशेषतः दिले जातात, जेणेकरून तिच्या शरीराची झालेली झीज भरून काढता यावी म्हणून, कारण डिंक हा आपल्या शरीरासाठी अतिशय उपयुक्त असा आहे. इथे मी डिंक बारीक करून न घेता तो असाच यामध्ये आपण मिक्स करून घेणार आहोत, कारण जेव्हा आपण लाडू खाऊ त्यावेळेला तो डिंकाचा क्रंचीनेस आपल्याला लाडूची आणखीन लज्जत वाढवतो. इथे मी पाव वाटी इतकी खसखस यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. आता हे सगळे लाडू आपण छान अशा प्रकारे बांधून घेऊया. जर हे लाडू तुमच्याकडनं बांधत नसतील तर तुम्ही त्यात आणखीन थोडासा तुपाचा वापर करू शकता. इथे आपण कमीत कमी तूप घालून हे लाडू तयार करून घेणार आहोत, जेणेकरून जे व्यक्ती वजन कमी करण्यासाठी किंवा आरोग्यप्रेमी आहेत त्यांसाठीही हे लाडू अतिशय उपयुक्त असे ठरतील. ही रेसिपी अगदी लहानां थोरांपासनं सगळ्यांसाठी तितकीच महत्त्वाची आहे. हे लाडू एकदा नक्की घरी ट्राय करा आणि कसे झाले आहेत हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आशा करते तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील. जर आवडत असतील तर like, share with your friends and family and subscribe the channel. ही लाडूची रेसिपी तुमच्या प्रियजनांपर्यंत पोहोचवायला विसरू नका, जेणेकरून त्यांच्या सगळ्या समस्यांवरचा एक रामबाण उपाय म्हणून हे लाडू ठरतील. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशा चवदार, चटपटीत, चमचमीत, त्याचप्रमाणे सुपर टेस्टी, पौष्टिक अशा सगळ्या रेसिपींसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा आणि चविष्ट राहा.